AMBERNATH नगरपरिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी राजकीय स्पर्धा वाढू लागली आहे. राज्यात महायुती म्हणून सत्तेत असलेल्या शिवसेना आणि भाजपामध्ये स्थानिक पातळीवर मात्र नगराध्यक्षपदासाठी तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. महायुतीतील प्रमुख घटक असलेल्या भाजपने नगराध्यक्षपदावर आपला ठाम दावा नोंदवला असून अधिकृत उमेदवारी कोणत्याही क्षणी जाहीर होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. भाजप प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील यांच्या सूनबाई तेजश्री विश्वजित करंजुले यांचं नाव नगराध्यक्षपदासाठी भाजपकडून पुढे आलं आहे. बुधवारी झालेल्या अंबरनाथ शहर भाजपाच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत नगराध्यक्षपदासाठी चार इच्छुक उमेदवारांची नावे वरिष्ठांकडे सुपूर्द करण्यात आली. मात्र त्यामध्ये तेजश्री करंजुले यांच्या नावाला अधिक पसंती मिळाल्याचे समजते. सध्या अंबरनाथमधील शिवसेना शिंदे गटमध्ये अंतर्गत मतभेद असल्याने त्यांच्या पक्षाकडून अद्याप कोणत्याही उमेदवारीची घोषणा झालेली नाही. त्यामुळे भाजपाकडून नगराध्यक्षपदासाठी जोरदार तयारी सुरू करण्यात आली आहे. भाजपाचे कल्याण जिल्हा अध्यक्ष नंदू परब यांनी सांगितले की, कमिटीकडून जे नाव निश्चित केले जाईल तोच भाजपाचा अधिकृत उमेदवार असेल. अंबरनाथमध्ये नगराध्यक्षपदासाठी भाजप आणि शिवसेना यांच्यात राजकीय स्पर्धा अधिक तीव्र होण्याची चिन्हे दिसू लागली आहेत.
ही बैठक इच्छुक नगर परिषदेचे जे जे उमेदवार आहेत, नगर परिषदेचे अध्यक्षासाठी असेल किंवा नगरसेवकासाठी, ह्या दोन्हीसाठी ह्या इच्छुक उमेदवारांची ही सभा होती. या सभेमध्ये नगर परिषदेच्या अध्यक्षपदासाठी चार नावं आली होती. ती चार नावं आमच्या भारतीय जनता पार्टीच्या प्रक्रियेप्रमाणे आम्ही ती चारही नावं आमच्या कोर टीमकडे ठेवणार आहे. मी जिल्हाध्यक्ष म्हणून मी ती ठेवीन आणि जी कोर कमिटी जो निर्णय घेईल, ज्याचं नाव सुचवेल त्याला सर्वानुमती मंजुरी राहील. महायुती होईल नाही होईल हा संपूर्ण निर्णय आमचे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष माननीय आमचे दादा रवींद्र चव्हाण साहेब यांच्यावर आणि मुख्यमंत्री देवाभाऊंवरती निर्णय आहे. ते जे आम्हाला निर्णय देतील, जे सांगतील त्यासाठी आम्ही पूर्ण या अंबरनाथ नगर परिषदेतील सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आम्ही तयार आहोत. त्यांचा निर्णय जो देतील त्याप्रमाणे आम्ही काम करतो. तुम्ही वेळ खूप कमी असं म्हणत असाल तर भारतीय जनता पार्टी ही प्रत्येक म्हणजे निवडणूक, आमदार विधानसभेची निवडणूक संपल्यापासून दुसऱ्या दिवशीपासून कामाला लागते. त्यामुळे आमचं काम बऱ्याच प्रमाणात ह्या परिसरामध्ये किंवा नगर परिषदेमध्ये काम चालू आहे. आम्ही काम कधी बंद केलेलं नाही. वेळ कमी त्यांना असतो की ज्यांचं कधी कामच नसतं. म्हणजे इलेक्शन आल्यावरती ज्याप्रमाणे पावसाळ्यामध्ये बेडूक उभे राहतात आणि डरावडराव करतात, त्यांना प्रॉब्लेम असतो. आमची भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता, बूथ अध्यक्ष असू दे किंवा सदस्य असू दे, तो नेहमी भारतीय कामातच असतो. तो समाजकारण 80% आणि राजकारण 20% करून तो ह्या पूर्ण कार्यक्रमामध्ये काम करत असतो. उमेदवार आमच्याकडे प्रचार करू शकतो. युतीचा उमेदवार हा ज्या दिवशी डिक्लेअर होईल किंवा युती नाही होईल त्या दिवशी ज्या दिवशी फॉर्म भरेल त्या दिवशी ते करू शकतात. आमच्याकडे असं नाही की बाबा एक जोपर्यंत उमेदवार डिक्लेअर होतो नाव करायचं नाही, काम करायचं नाही. सगळ्यांनी काम करायचं. एका वार्डात जर 10 जण इच्छुक असेल, 10 जणांनी प्रचार करायचा. पण आमच्यामध्ये एक पद्धत आहे, ज्या दिवशी एक नाव डिक्लेअर होतं त्या दिवशी सगळे 10च्या 9 जण त्यासाठी काम करणार. संपूर्ण ह्या नगर परिषदेतील म्हणजे अंबरनाथ नगर परिषदेतील सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे. त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष म्हणून माझी इच्छा आहे की असंख्य कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे ह्या अंबरनाथ नगर परिषदेमध्ये आहेत. आज अभिजित करंजुळे असतील किंवा आप्पा असतील किंवा आमचे विस्तारक म्हणून 3 वर्ष काम करणारे कांबळे साहेब असतील किंवा ज्यांनी काही नसताना निवडणुकीमध्ये 10 नगरसेवक निवडून आले असे जे पवारसाहेब असतील आणि अतिशय आम्हाला जे कणखर आणि चाणक्य नेतृत्व लागलं आपलं ते आमचे रवींद्र चव्हाण साहेब आहेत. त्यामुळे हा एवढा सगळा योग जुळून आल्यावरती आमच्या सर्व कार्यकर्त्यांची अशी इच्छा आहे की यावेळी भारतीय जनता पार्टीचाच नगराध्यक्ष बसावा.